दादा आहेत आपल्यासोबत. दादा काय बऱ्या बऱ्याच दिवसानंतर भेटतो आपण.
हा, बरं आहे, एकदम मजेत आहे.
बरं दा. आणि आपला कोणता घेऊन आलाय?
माझ्या मित्राचा आहे प्रणय टोपल्यांचा वजीर.
हा वजीर का?
आज फेरा टाकायचा आहे जरा, लग्न सीझन चालू झालं सध्या.
हा हा. नमस्कार मित्रांनो, मी Mayur Patil तुमचं स्वागत करतो. कुठं माहिती का? पिसारी पाटील भाई. आज आपण घेऊन आले पावरला आणि कान्हा दादा पण आले, त्याही आणल्या नवीन बैल घाटावरून. त्याला आज टाकायचा फेरा. अक्षय भाई आहे आपल्यासोबत. अक्षा आकाश भाई कोण कोणता आहे नाव काय आहे?
नाही, नवीन बैल उतरले महबूब.
नवीन आहे का? बघूया. दुपारी चालू आम्ही आता. ऊन पण आहे भाई, कधी साडेतीन वाजले. चला पावरचा पिकअप आपल्याला बघायला भेटेल. आणि त्या दिवशी तुम्ही बघितली असेल, काल परवा दिवशी शर्यत झाली आपली मोठी शर्यत जंगी. काय आम्ही आलो लवकरच आलो इथं, पंधरा वीस तीन वाजता आलो सर आम्ही इथं. क्या बोलताय बुऱ्या बाई? बुऱ्याला पण आणत आहे ना आपले? हा रविवारी शर्यत काय डायरेक्ट कुठं
रविवारी जिथं होतील तिथं.
जिथं तिथं काय डायरेक्ट नाही. चला बघूया. के टाप बांधायला इकडे ना तुझे
मग तशी ना ना
तुला दिली असती, तू कसं करता म्हणशील? तू बांध ना बुऱ्या. टाप बांधा रिक्षाला आणले, पिसाला तर रिक्षा पलटी करीन <laughs> ना.
ना टापा जागा.
मग बरोबर आहे. सिस्टम आवाई
सिस्टम निकालेगा अपना सिस्टम.
ना, सिस्टम गाडी ना डायरेक्ट पिसायला तर. आपला मेन माणूस ना आला गुरु काका, आपला फेवरेट आहे भाई. डायलॉग डायलॉग मारतो ना डेंजर. <laughs> काय बुऱ्या तुम्ही फादरला आणायला नको घरा ना कामाला आहे. आला सर आता मग कर फोन येऊ दे. <laughs>
पुढचा व्हिडिओ काढ. ओके एकदम.
एकदम पुरुषी अशी सिनेमॅटिक व्हिडिओ आली पाहिजे.
मग
पॉवरफुल पॉवर आहे बोलल्या, पॉवरफुल आला पाहिजे.
मग
बुऱ्याला बसवा. बुऱ्या अकलशी ना शाकरा.
आल्यावरून ठेव.
हा देखा जमाना. बस काम पच्चीस आता.
बस बस बस.
चला गरम आता भाई फुल पिकअप. इकडे आपल्या काना त्यांचा पण आणलंय. बघूया भेटू आपण. थांबा जरा, थोडीशी चर्चा करू आपण आता. बऱ्याच दिवसानंतर भेटणार आहोत. चला ही जोडी बाहेर इकडं दादा आहेत आपल्यासोबत. दादा काय बऱ्या बऱ्याच दिवसानंतर भेटतो आपण.
हा, बरं आहे, एकदम मजेत आहे.
बरं दा. आणि आपला कोणता आज घेऊन आलाय?
माझ्या मित्राचा आहे प्रणय टोपल्यांचा वजीर.
हा वजीर का? आणि आज फेरा आहे काय?
आज फेरा टाकायचा आहे.
आणि आपली फॅमिली कशी आहे बा घरी?
एकदम मजेत आहे.
महबूब वगैरे कधी शर्यत वगैरे कधी पाहायला भेटेल आपल्या?
एकदम मजेत. तर त्या दिवशी झाली मेहरबानची.
हा
महबूबची आता भेटेल लवकरच.
बघूया.
जरा लग्न सीझन चालू झालं सध्या.
हा हा ठीक आहे ठीक आहे. चला बघूया आपण फेरा टाकू मित्रांनो.
हा.
बघू नंतर दादांशी आपण नंतर चर्चा करूया. फेरा टाकल्यानंतर बघू कसं काय पिकअप वगैरे. आणि पूर्ण यांचा ग्रुप आलाय इकडे, फॅमिली यांची. चला चला गाईस, आणि उन्हात असं चटकं लागतं ना भाई, फुल ऊन आहे. तर लवकरच आलो आम्ही. चला, वजीर दादांचा मित्राचा आहे, बघूया. आणि बरीच पब्लिक आहे इकडं बघा. एवढ्या उन्हात चालू आहे. यो नाद आहे काय शर्दींचा नाद आहे. चला, आणि आपला भुऱ्याला पण आणायचा होता, बघूया त्याला काय शर्दीला न्यायचं आहे. रविवारी कुठे शर्दी असतील ना तिथं भुऱ्या भुऱ्या आली बाई, फुल फॉर्मला आहे. मागची सीझनमध्ये त्यांनी गाजवलं एकदम, जवळजवळ पंचवीस केले असतील गुलाल तरी. चला गाईज, इथूनच झुपून येऊ आपण खाली. आज गाडी पावर भाई आपला फुल पॉवरफुलच आहे.
मनाची शंका पुरी करायची.
बुऱ्या द्याल बुऱ्याला मुस्की वागतो की बुऱ्या. हा <laughs> तू बी लय आरे घेरतो. <laughs> याला चार कासरे लागते आमच्या बुऱ्याला, लय पावर आहे. <laughs> वजीर कुठनं काका तुम्ही? कुठलं तुम्ही?
शिवकर.
शिवकरचं का? वजीर आणि पावर अशी आपली गाडी रेडी आहे. आणि चला आता खाली पायथ्याशी घेऊन जाऊ, बघूया कसं काय पिकअप आजचा होईल. एकदम खतरनाक असं आपल्याला गाडी पाहायला भेटेल, कारण की दोन्ही जोडी अशी एकदम टॉपची आहे ना भाई. चला, उन्हाचा चटका लागतं भाई गरम.
तू एसटीला धर काले नको, मुक्तीला धर. बारक्यानी एसटीला का?
हा मध्ये थांबायला पाहिजे होतं ना. चला काहीच बघू शकता आपली फाटी पिसारपी फाटी. आणि नॉर्मल इकडं असं पुढे गेले ना थोडासा नॉर्मल असं चढ आहे. मोठ्या बैलांना काय नाही वाटणार, फक्त नवीन जी वासरं इसरं आणतो ना आपण ते नॉर्मल जमताना वरती चढ येतो थोडासा. चला आपण थोडासा इथं मध्ये थांबू, कारण की असं गाडीचं पिकअप आपल्याला पाहायला वाटेल कसा काय बघूया. हा, शिवकरवरनं आले ते, त्यांचा वजीर आहे. जास्त बोलते शर्ती काय काय करत नाही नॉर्मल कधी. बघूया आता ही गाडी कशी बोलते, मग पायरा फिक्स डायरेक्ट काय. चला आता पावर आपला पॉवरफुलच आहे, त्यांचा पण पॉवरफुलच आहे बैल. बघूया फक्त पल कसा काय वाटतं आपल्याला. आणि आपण इथं मध्ये थांबू. काल परवा दिवशी आलेलो आपण, काय गर्दी होती, काय क्रेज होता शर्यतीचा, काय खतरनाक. कुठं थांबू समजत नाही, इथून परफेक्ट शूट आला पाहिजे ना रे. चला गाईज फिरवली गाडी, बघूया आता सोडतील. मला गाडी पटली बाई, दोन्ही बैल एकसारखीच आहे, एकदम फिटनेस वगैरे.
चला गाईस, गाडी सुटली आपली, बघूया. गेले तर खतरनाक एकदम पिकअप इकडं. चला समोरची व्हिडिओ बघायला लागेल, तिथं भुऱ्या होता उभा. बघूया, एकदम खतरनाक पिकअप आहे, ब्रँडेड आहे. बघू समोर पण आपले कॅमेरामॅन होते सगळीकडे उभं. कसं वाटतं आता, कसा पिकअप वाटला तुम्हाला? गाडी सुटली घालून एकदम बेस्ट आहे ना जोडी?
चांगला वाटलं, चांगला वाटलं. बेस्ट आहे, बेस्ट.
चला बघूया, यानंतर आपल्या शर्यत सुद्धा पाहायला भेटेल लवकरच. दोन्ही बेस्ट आहेत, दोन्ही एकसारखे बैल आहेत आणि रिदममध्ये चाललेत काय.
एकसारखे सेम दिसत आहे रिदममध्ये.
चला बघूया. कसा वाटला का पिकअप तुम्हाला?
मस्त एकदम, एकदम चांगले, एक नंबर,
गाडी कशी सुटली घालून? एक नंबर ना? दोन्ही बैल आपली एकदम धरून चालत होती काय, एकदम भारी सुटली गाडी आणि एकदम परफेक्ट पिकअप आहे.
चांगले चांगले चांगले. आणि आमचं आता नियोजन सध्या आता कानाशेट करतोय, त्यामुळे आम्ही जरा शांत आहेत.
हा हा,
ते बोलतील तेव्हाच बैल बाहेर, नाही तर नाही.
असं आहे का?
हां,
कान्हादांचा एकदम बैलांमध्ये सर्व बैलांना एवढा प्रेम असतो ना, आणि अनुभव पण भारी ना यांचा.
अनुभव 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 अनुभव.
कारण की मी त्या दिवशी पण शर्यतीने आलो, त्या दिवशीच ना प्रत्येक वेळी म्हणजे कोणत्या पण अड्ड्यामध्ये गेलो ना, दादा बसलेले नसतात, कधी पण सुट्टीवरतीच असतात. कोणाची पण गाडी असली ना सुट्टीवरती असतात.
कसं आहे मित्रा, दर अड्ड्याला आहेत, त्यामुळे त्यांच्या लक्षात आहे कुठला बैल कधी पळतो, काय करतो, कुठल्या पटाला बैल पळतो, त्यामुळे त्यांना अनुभव चांगला आहे.
हा हा हा
बरं, आपण एकदा काहीतरी येणार.
हम्म. हा, आपलं कसं म्हणजे जो जास्त टाइम देतो त्या वस्तू त्याला म्हणजे अनुभव येतो नाही का, म्हणजे हा हा
हां, जास्त वेळ जो देतो त्याला बोलायलाच पाहिजे का बाबा खरं जो बैल शिकवेल.
हा हम्म,
आता आज फोन केला का बैल आपल्या फिरायला न्यायचं आहे, तर कुठला बैल घालायचा आम्हाला काही माहीत नाही, फक्त बैल घेऊन या.
हम्म. हा
आम्ही बैल घेऊन आलो.
हा का. आणि आता ही ही गाडी आपल्याला मस्त वाटली. यानंतर आपल्याला थोड्या दिवसानंतर शर्यत पाहायला भेटेल का?
भेटेल ना बिंदास कालीला.
नक्कीच नक्कीच.
घरात लग्न आहे, लग्न झालं की लगेच बैल काढणार बाबा, पण काना शेट बोलतील तेव्हाच
हा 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 हा, कारण की नियोजन सर्व त्यांच्याकडे आहे का?
त्यांच्याकडे. ते आणि सतीश भाऊ आमचे मा मित्र आहे, डॉक्टर, म्हणजे मुलासारखे आहेत माझे.
हा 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 हा,
आमचे जवळजवळ पंचवीस वर्ष संबंध आहेत. ते बोलले बाबा बैल न्यायचा तर न्यायचा, नाही तर नाही.
असं असं.
आता मग डॉक्टर भाऊंना फोन केला, बाबा बैल न्यायचा का फिरायला, बिंदास घेऊन जा.
हम्म. तुम्हाला कधीपासून नाद लागला या शर्यतींचा?
बाबा माझी तिसरी पिढी आहे.
तिसरी काय बोलता? नक्की नक्की.
आम्ही बिना जॉकी बिना कसल्या शर्ती केलेल्या आहेत.
हा हा का?
हे कोणच नव्हतं, हे कोणच.
हा
पण कालांतरी कसं असतो, आता यूट्यूबच्या माध्यमाने जो तो बोलायला घसरला, कळत नाही.
हा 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 हा.
मी तो सांगतो मी नांगर हाकलला आहे, मी हे केलं आहे.
हम्म हम्म.
पण इथला जे चालू शतकामधला मनुशेठ, नीलकंठ शेठ घरत, हे असे ठराविक कोण परलवाला, देसवाला, सशा बावला पलाचे, हे चक्रवाले, हे कुठले चक्रवाले यांच्या, हां हे हे फक्त पैसे शर्ती, फक्त माझा फोटो आला पाहिजे, मी यूट्यूबला दिसलं पाहिजे.
हा हम्म. हा हम्म. म्हणजे ठराविक व्यक्ती आहेत जे म्हणजे जुन्या काळातले आपले शेकडे आहेत. हा हा. आणि या आधी शर्यती कशा व्हायच्या? कारण की आताच्या काळात कशा फक्त पैसा लावतात, पन्नास हजार एक लाख अशा मोठ्या मोठ्या शर्यती.
हां, याच या आमच्या आमच्या इथे कुठल्या ज्या बालदी, कोंडा, घमेल, मेंढ या हे हा हा ते आता कसली मजा, अशी मजा आहे हे फक्त पैशाची मजा.
या आधी शर्यती कशा असायच्या? हा तेव्हाची मजा पण वेगळी होती का शर्दींची? <laughs>
तुम्ही मला सांगा एक पण जो मोठं शकरावला तो स्वतः शान भरतो का विचार त्याला, विचारा मला, त्याची मुलाखत घ्या.
हा आता हा
त्यांनी खरं सांगा, जो मोठा शकरावाला आहे त्यांनी शान भरले का बैला विचारा मला, मी तुझा पाय भरेल.
हा <laughs> नक्कीच मित्रांनो, कारण की आताच्या काळात ना फक्त शर्दी असं म्हणजे मोठ्या मोठ्या शर्ती कसं नाव होण्यासाठी फक्त पैसा पैसा का असं असं आहे का?
नाव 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 फक्त आम्हाला कोणीतरी पाहिलं पाहिजे, तोच फोटो, बाकी काय नाही. हां, त्यांनी बिचाऱ्याने कधी फोटो बैल धुल्याला दाखवा का बैलाला खाना घालताना दाखवा.
हा या आधी कसं प्रत्येक म्हणजे पूर्ण काम.
काना शेटच्या गोट्यावर जा, काना शेट कधीतरी छान भरत असेल, कधी बैलाला सोडत असेल.
हा नक्कीच नक्कीच. मी कारण की बर बऱ्याच वेळी भेटलेलो आहे दादांना आणि मित्रांनो दादा पण आलेत. तर दादा दादा कसा वाटलं तुम्हाला पल वगैरे आपल्या गाडीचा आता जस्ट आपण गाडी सोडली?
गाडी चांगली पळाली आहे.
हा हम्म हम्म
गाडी झुलवायचा प्रयत्न करतो. एक नंबर गाडी झुलल असं मला वाटतंय. चांगली अशी गुलालात राहील गाडी.
नक्कीच नक्कीच. आणि खालून सुटल्यावर कसा पिकअप वगैरे कसं होतं?
आणि एकदम गाडी अं, दोन नंबर पिकअप मध्ये चांगला पिकअप होता गाडीचा.
हा रेस्ट करू दे, कारण की आम्ही खालून धावत धावत आलोय आणि गाडी आपण सोडू. थोडीशी एक दोन मिनटं अजून चर्चा करू आपण नॉर्मल, कारण की बऱ्याच दिवसानंतर भेटलोय. कुठे भुऱ्या? हा यो भुऱ्या भुऱ्याच होता आमचा गाडी आखलेला. मित्रांनो काका बसलेल्या गाडीवरती आणि स्वतः गाडी हाकलत होता. काका काय तुम्हाला कसा जाणवला का गाडीचा पल वगैरे आणि आपल्या पावर होता वजीर होता, कसा पल वाटला तुम्हाला दोघांचा?
पावर फक्त उडीवर थोडा कमी होता. इकडं आल्यावर वजीरची वजीरला टप दिला होता त्यांनी.
हा का, नक्कीच पुढे आल्यानंतर वाढला आहे का पिकअप वगैरे?
हा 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 पिकअप वाढलेला.
आणि दोघांची गाडी जुलून येईल ना आता आपल्याला वाटतंय ना?
आता बाजूला गाडी असलं तर पावर अजून पावर उडेल ना.
हा नमस्कार दादा.
नमस्कार.
अरे मित्रांनो बघू शकता आज वजीरला घेऊन आलेत शिवकरवरनं हे दादा आहेत आपले. दादा कसा काय आज फेऱ्याचा प्लॅन वगैरे कसा काय झाला, म्हणजे कसा जुळून आला तुमचा आज?
बैल यो पलतयच. बैल माझ्या नजरेत होता, मित्राचाच बैल आहे.
हा
पैरा होत नव्हता चांगला. कुठेतरी अक्षयने साथ दिली. अक्षयला फोन लावला काल रात्री, बोललो अक्षय बैल पाहिजे आपल्याला, बैलचा पावर, बैल पलतंय.
हा
बोलतो दादा तू बोललास तर बोलतो मी आणतो बैल, चल बोलतो तुझ्या विश्वास आहे बैल किती बोलतो तो.
हा
त्याने मग आपल्या शब्दाला मान ठेवला. त्याचा पावर पण काय साधा बोलत नाही, दोन नंबरमध्ये तर टॉपचाच बोलते बैल.
हा
आणि आता पण त्याच्या गळ्यात बैल टाकला तर शक्यतो काय बैल आता नंबर एक नंबरच्या गाडीसारखी गाडी पळाली. शक्यतो सांगू शकत नाही, गाडी नंबरमध्ये पण जाईल.
असं असं. आणि दादा तुम्हाला कसं काय वाटलं आज गाडी पळाली आपला वजीर, तर कसं काय पिकअप वगैरे कसं वाटलं तुम्हाला आज?
चांगला वाटला पिकअप वगैरे.
हा आपल्या घरी अजून आहेत का कोणती नंदी आहेत का आपल्या घरी?
हा, तो काय एक वासरू आहे बारका.
आता नवीन खरेदी केलाय का?
हा, काना शेटणीच घेऊन दिलेला आहे.
हा का, कारण की काना तुम्हाला माहीतच आहे एक्सपिरियन्स आणि अनुभव एवढा आहे त्यांच्याकडं की कोणती खरेदी करावी काय करावं, म्हणजे कोणता बैलामध्ये काय कमी जास्त असेल म्हणजे परफेक्ट ते बघून. दादा तुम्हाला म्हणजे कसा काय एवढा अनुभव वगैरे?
काय नाही अनुभव असं काय नाही. बैल लहानपणापासून बैल पाडलो त्याच्यातच आहे, लहानपणापासून शर्यतीमध्येच आहे. त्याच्यामुळं वयानुसार काय अनुभव येत गेला. म्हणजे असा काय नाही, खानदानी नाद आहे माझा.
हा
मी आता मोठा झालो म्हणून करत नाही. एका वडिलांपासून नाद आहे माझा, त्याच्यामुळं आला थोडाफार अनुभव. त्या अनुभवाच्या जोरावर मी चालतोय.
हा
बाकी नशिबाची साथ आणि देवाची कृपा आहेच माझ्यावर.
नक्कीच नक्कीच. आणि दादा मी वारंवार बघतो की प्रत्येक आपला अड्डा असतोय शर्दींचा, तर आपण सुट्टीवरती जाता आणि प्रत्येक गाडीला म्हणजे सुट्टी करताना तिथं असता तुम्ही प्र- प्रत्यक्ष, तर तो कसा काय म्हणजे तुम्हाला बोलवतायत अं, गाडीवाले का तुम्ही स्वतःहून जाता? कारण की बऱ्याच गाड्या सोड्या सुट्टीवर तुम्ही असता. नक्कीच
असतं, ती एक कला आहे आपल्याला गाडी सोडायची.
हा.
त्याच्यामुळं मी भले माझी बैल नंबरमध्ये बोलत असली तरी पण मी असं कोणाला काही बोलत नाही का माझी नंबरची बैल मी सोडेन. मी शून्यातनं मोठा झालेला माणूस आहे, त्याच्यामुळे मी शून्यातच राहून माझं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. आणि कोणी झालं तरी गाडी मालक आहे, त्याची गाडी सुट्टी चांगली व्हावा म्हणून आपला आवर्जून बोलवतात, पण त्यांना कुठेतरी आपलं सहकार्य होईल याची पुरेपूर काळजी घेऊन मी त्यांना सगळ्यांना मदत करत असतो.
नक्कीच नक्कीच. नक्कीच. आणि दादा, आपल्याला मथुर महबूब कधी पाहायला भेटेल पब्लिकला आपल्या?
मथुर महबूब पब्लिकला लवकरच पाहायला भेटेल. सध्या लग्नांची गडबड असल्यामुळं आम्ही थोडा विश्रांती घेतली. आत्ताच पंचवीस सव्वीसला चोवीस पंचवीसला दीपक शेट्टी मुलींचं लग्न झालं आहे, त्यामुळे एक हप्ता अजून रेस्ट करून ही गाडी शंभर टक्के तुम्हाला पालताना दिसेल.
हा. नक्कीच नक्कीच. धन्यवाद दादा.
धन्यवाद आभारी आहे तुमचा.
चला का काका पण एकदम प्रेम स्वभावाचे आहेत आणि भेटून सुद्धा चांगला वाटला. कधी आलो तर तिकडे भेटू.